नमस्कार, Vidya & shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी आले मुलचंद मिल कलादालन इथं. तर इथं रक्षाबंधन स्पेशल अशी ऑफर चालू आहे. तर चला पाहूया सुंदर ऑफर.
हे बघा, ब्लाऊज पीस रेडीमेड दिलेलं आहे तुम्हाला.
रेडीमेड ब्लाऊज पीस ह्याच्यावर पाहू शकता आपण ऑलरेडी. ह्या साडीची प्राइस काय आहे?
3600ची तुम्हाला 50% डिस्काउंट करून 1800 रुपयाला बसेल.
1800 रुपयाला आपल्याला भेटणार आहे साडी. ब्लाऊज ऑलरेडी शिवूनच आलेला आहे, पाहू शकताय आपण. नॉट वगैरे सगळे आहेत ब्लाऊजला, एकदम सुंदर आहे. फुल बाह्याचा ब्लाऊज आहे आणि साडी ही अशी आहे. साडीला विथ गोंडे पण येत आहे, एकदम सुंदर पाहू शकता आपण किती सुंदर आहे साडी. लाईट वेट एकदम सुंदर आहे. बॉर्डर पण पाहू शकता आपण किती सुंदर आहे साडीचे बॉर्डर ते.
प्लेन साडी, डिझायनर ब्लाऊज.
हे पाहू शकता आपण डिझायनर साडी आहे, अशी प्लेन साडी आहे, फक्त बॉर्डरला असे वर्क आहे आणि ह्याच्यावर असा ब्लाऊज आहे डिझायनर, एकदम सुंदर आहे.
ही पण 3600 रुपयाची, 1800 रुपयाला.
किती काय प्राइस आहे ह्याची?
3600 रुपयाचे, 1800 रुपयापर्यंत बसते तुम्हाला.
3600 रुपयाची आपल्याला 1800 रुपयाला भेटणार आहे. पाहू शकता आपण किती सुंदर आहे. कुठला पॅटर्न आहे हा भैया?
कतान सिल्क.
कथन सिल्क.
हां,
पाहू शकता आपण ऑल ओव्हर डिझाईन आहे अशी आणि एकदम सॉफ्ट साडी आहे.
कॉन्ट्रास्टमध्ये काटाची डिझाईन दिली.
असे पाहू शकता सिल्वरचे काटे आहेत असे, एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय. ह्याची प्राइस काय आहे?
3300चे 1650 रुपयाला बसते.
1650 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. असा पदर आहे, एकदम सुंदर आहे.
याच्यामध्ये पण 4 कलर आहेत.
4 कलर भेटून जातील तुम्हाला ह्याच्यात. सुंदर आहेत साड्या एकदम.
ऑर्गेन्झा सिल्कमध्ये ऑल ओव्हर बुटे,
ऑल ओव्हर डिझाईन आहे ना,
ऑल ओव्हर डिझाईन
स्वारोवस्की वर्क आहे ह्याच्यावरती, पाहू शकता आपण.
सिक्वेन्समध्ये.
ह्याची काय प्राइस आहे?
ही 1800 रुपयाची, 900 रुपयाला पडते तुम्हाला मिल रेट.
900 रुपयाला, फक्त 900 रुपयाला भेटणार आहे आपल्याला मिल रेटनुसार. हे पाहू शकता आपण स्वारोवस्की वर्क आहे ह्याच्यावर. ऑल असं सर्व साडीवर ऑलरेडी स्वारोवस्की वर्क केलेलं आहे, पाहू शकता आपण. एकदम सुंदर साडी आहे, डिझायनर आहे.
4 कलरचा कॅटलॉग
ह्याच्यात तुम्हाला 4 कलर भेटून जातील. एकदम सुंदर आहे, पाहू शकता आपण.
कडी वर्कमध्ये.
हे पण ऑर्गेन्झामध्येच आहे, डिझायनर पॅटर्न.
ऑर्गेन्झाच आहे ना हे पण?
हां, ऑर्गेन्झा सिल्क शेडिंगमध्ये कलर आलेले.
ह्याची काय प्राइस आहे?
हे पण तुम्हाला 1800 रुपयाची, 900 रुपयाला बसते.
ही पण आपल्याला 900 रुपयाला भेटणार आहे. पाहू शकता आपण कलर सुंदर आहेत कलर आणि ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर भेटून जातील. एकदम सुंदर आहेत साड्या.
लाइनिंग डिझाईन आहे, सेल्फमध्ये पदर, ब्लाऊज पीस रनिंगमध्ये.
पाहू शकता आपण साडी, कलर किती लाईट वेट कलर आहे एकदम. स्वारोवस्की वर्क आहे आणि अशी डिझाईन आहे साडीवरती. ह्याच्यात
2500 रुपयाचे तुम्हाला 1250 रुपयाला बसते. ह्याच्यामध्ये पण 4 ते 5 कलरचे कॅटलॉग.
4-5 कलर भेटून जातील ह्याच्यात पण आपल्याला. एकदम लाईट वेट आहे.
हे जरदोसी वर्कची पायपिंग बॉर्डर आहे. हे बघा,
हे पाहू शकताय बॉर्डर आपण, अशी
ऑर्गेन्झा साडी
मोत्यांची बॉर्डर आहे,
सिक्वेन्स डिझाईन.
एकदम सुंदर आहे. काय प्राइस आहे?
ही 2500 रुपयाची, 1250 रुपयापर्यंत बसते.
आपल्याला ही साडी 1250 रुपयाला भेटणार आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल आहेत. पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आहे साडी.
डिझायनर ब्लाऊज आहे.
हे पण आपण आधी पाहिलेलाच पॅटर्न आहे, पाहू शकताय. असा ब्लाऊज आहे, एकदम सुंदर दिसतोय, सुंदर आहे ब्लाऊज. आणि ही
गोंड्याचा पदर.
साडी पाहू शकताय आपण, किती सुंदर आहे साडी. असे गोंडे येतं, एकदम सुंदर. आणि साडी एकदम सॉफ्ट आहे, सुंदर आहे साडी. पाहू शकताय आपण, बॉर्डर अशी आहे. ह्याची काय प्राइस आहे?
4800 रुपयाची, 2400 रुपयापर्यंत बसते.
2400 रुपयाला भेटणार आहे आपल्याला ही साडी. असं शिरोस्की वर्क आहे, एकदम सुंदर आहे साडी. हे डिजिटल सिल्क म्हणून साडी आहे, आपण पाहू शकता. ह्याला पण असे बॉर्डरला सिरोस्की वर्क आहे कॉयऱ्यांचं. अशी साडी आहे, ऑल ओव्हर अशीच असणार आहे. ह्याचा ब्लाऊज कसा आहे?
ऑल ओव्हर साडी, असं डिझायनर ब्लाऊज आहे.
असा डिझायनर ब्लाऊज आहे, साडी पाहू शकता आपण. ह्याची काय प्राइस आहे?
ही बस 2700 रुपयाची, 1350 रुपयाला बसते.
2700 रुपयाची 1350 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
5 ते 6 कलर अवेलेबल आहेत.
ऑर्गेन्झा असेल.
हे पण ऑर्गेन्झा सिल्कच आहे ना? पाहू शकताय आपण. अशी डिझाईन आहे साडीवरती आणि ही बॉर्डर आहे. एकदम सुंदर आहेत साड्या, लाईट वेट आहेत एकदम. आणि ह्याची काय प्राइस आहे?
2900ची 1450 रुपयाला बसते.
2900ची 1450 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
स्वारोवस्की वर्क आहे मार्बल शिफॉनमध्ये.
मार्बल शिकॉनमध्ये आपल्याला ही साडी भेटणार आहे. असं स्वारोवस्की वर्क आहे साडीवरती, पाहू शकताय आपण. एकदम सुंदर आहे ही साडी. ह्याची काय प्राइस आहे भैया?
3000ची 1500 रुपयाला बसते.
3000ची 1500 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. एकदम सुंदर आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 5-6 कलर अवेलेबल आहेत. ह्या साडीला असा ब्लाऊज येणार आहे सुंदर असा. सुंदर आहेत साड्या एकदम. असा ब्रॉकेटचा ब्लाऊज आहे.
जॉर्जेटमध्ये स्वारोवस्की वर्क आहे पूर्ण.
हे जॉर्जेटमध्ये स्वारोवस्की वर्क म्हणून साडी आहे, पाहू शकताय आपण.
डिझायनर साडी.
असे मोती पण आहे आणि स्वारोवस्की वर्क पण आहे. हे बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहेत. एकदम लाईट वेट कलर आहे. ह्याची काय प्राइस आहे?
2599ची 1299ला बसते.
1299ला भेटणार आहे आपल्याला. पाहू शकताय, एकदम सुंदर आहेत साड्या. रक्षाबंधन स्पेशल असा ऑफर चालू आहे, तर नक्की शॉपला व्हिजिट करा.
हो. हे ब्रासो सिल्क आहे.
हा,
ब्रासो सिल्क
त्या तिकडे आहे जरा पलीकडे.
बॉर्डर आहे ही.
हा, हे बघ, ती एक आहे डिझायनर मध्ये.
असा चेक्स आहेत साडीवरती आणि हा ब्लाऊज आहे.
हा ब्लाऊज.
चालेल का?
ह्याच्यावर पण स्वारोवस्की वर्क आहे. ह्याची काय प्राइस आहे?
ह्याच्यात ना
2399ची 1199ला बसते.
1199ला भेटणार आहे आपल्याला. डिझायनर साडी आहे, सुंदर आहे एकदम.
काम करा.
पाहू शकताय आपण. नेटची आहे, पूर्ण नेट आहे, पाहू शकताय आपण.
नेटमध्ये
असा मोत्याचा आणि स्वारोवस्की वर्क आहे.
एकदम सुंदर आहे साडी. ह्याची काय प्राइस आहे भैया?
ही 9780 रुपयाची, 4890 रुपयाला बसते.
4890 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. ह्याच्यात 4-5 कलर अवेलेबल आहेत. एकदम सुंदर आहेत साड्या, पार्टीवेअर डिझायनर साडी पाहू शकताय आपण.
ऑर्गेन्झा.
ऑर्गेन्झा आहे, अशी बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहे बॉर्डर.
स्कर्ट बॉर्डर.
बॉर्डर पाहू शकताय आपण, अशी आहे. आणि ऑल ओव्हर सिरोस्की वर्क आहे साडीवरती. ह्याची काय प्राइस आहे भैया?
5600ची 2800 रुपयाला बसते.
2800 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय आपण.
ए Vidya.
ऑल ओव्हर अशीच असणार आहे साडी, एकदम सुंदर आहे.
आणि डायमंडवाल्या ते मध्ये डिझाईनवाले पॅचवाले घेते मला एक आणि ह्या चौघीला सेम
ऑल ओव्हर अशीच आहे साडी, एकदम सुंदर आहेत.
घ्यायच्या का नाही?
ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल आहेत.
असं ब्लाऊज.
ब्लाऊज पीसला पण असं शिरोस्की वर्क आहे.
हे पण ऑर्गेन्झामध्येच आहे, लहेरिया डिझाईन लाईनिंग.
ऑर्गेन्झा पॅटर्न आहे, लहरिया डिझाईन आहे. पाहू शकताय आपण बॉर्डर साडीची एकदम सुंदर आहे. असे लहरिया डिझाईन आहे साडीवरती लाईनांची, एकदम सुंदर आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल आहेत. ह्याची प्राइस काय आहे?
5000चे 2500 रुपयाला बसते.
5000ची साडी 2500 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. एकदम सुंदर आहे.
अरे.
साडीची बॉर्डर पाहू शकताय आपण, एकदम सुंदर आहे साडी आणि एकदम डार्क कलर येतो. हे बॉर्डर आहे, एकदम सुंदर आहे साडी. ह्याची काय प्राइस आहे भैया?
8400 रुपयाचे तुम्हाला 4200 रुपयाला बसते.
4200 रुपयाला भेटणार आहे आपल्याला ही साडी. कलर पाहू शकताय, एकदम डार्क कलर आहेत आणि ह्याच्यात तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल होतील. एकदम सुंदर आहेत साड्या,
आपली हिस्ट्री लिहून टाकली एवढे असतं.
पाहू शकताय आपण. सिक्वेन्समध्ये आहे हे, असे फ्लावरची बॉर्डर आहे. एकदम सुंदर आहे साडी, ऑल ओव्हर अशीच आहे, एकदम सुंदर आहे. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल आहेत.
मला करमत नाही मला.
ह्याची काय प्राइस आहे?
ही 5200ची 2600 रुपयाला बसते.
5200ची 2600 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. एकदम सुंदर आहे साडी, पाहू शकताय आपण.
याचा ब्लाऊज कसं आहे?
स्टार्टिंग टू एंडिंग.
हे बघा, प्लेन मध्ये ब्लाऊज येतो, असं वर्क येतो
प्लेनमध्ये ब्लाऊज आहे. अशी डिझाईन आहे बॅकला आणि हे बाहीला.
बाहेर.
सुंदर आहे साडी एकदम. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल होतील.
तुला माहिती का व्हिडिओ करायचं कसं?
हे बघा, दे बरं.
जातो पुढे.
हे बघा, ऑर्गेन्झामध्ये.
तुला होईल.
ऑर्गेन्झा आहे, पाहू शकताय आपण.
आवरून घे.
असं वर्क आहे साडीवरती. हा ब्लाऊज पदर आहे, पदराला विथ गोंडे पण आहे इथं.
कमानी.
सुंदर आहे साडी एकदम. अशी बॉर्डर आहे साडीवर. त्याची प्राइस काय आहे साडीचे?
ते 2300 रुपयाचे 1150 रुपयाला बसते.
1150 रुपयाला. ऑल ओव्हर अशीच आहे का साडी?
ऑल ओव्हर साडी.
सुंदर आहे एकदम. ह्याच्यात पण तुम्हाला 4-5 कलर अवेलेबल होतील.
कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, डिझायनर पीस आहे, ऑर्गेन्झा.
हे पण ऑर्गेन्झाच आहे ना?
हा, ऑर्गेन्झा, डिझायनर ऑर्गेन्झा.
डोळ्याला बघितलं दुपारी खरं.
गोंडे तसं कॉन्ट्रास्ट पाहू शकताय. बुटी अशी साडीवरती एकदम लाईट वेट आहे साड्या. याची काय प्राइस आहे साडीची?
3599चे 1799 रुपयाला बसेल. हे बघा, असं ब्लाऊज
1799 रुपयाला भेटणार आहे आपल्याला. असा ब्लाऊज आहे डिझायनर, पाहू शकताय आपण.
आवरून घ्यायचं कोणाला? विशाल, बसू नको इथं, कपडा होईल माहिती आहे का?
सुंदर आहेत साड्या.
अंकल आपल्याला.
Digital organza,
एक डिजिटल ऑर्गेन्झा आहे, ह्याला पण विथ गोंडे साडीला पाहू शकताय आपण. असे पदर आहे हा आणि साडीवर ऑल ओव्हर अशी डिझाईन आहे ना साडीवर.
ऑल ओव्हर डिझाईन आहे, ऑल ओव्हर.
ह्याची काय प्राइस आहे?
3700 रुपयाचे तुम्हाला 1850 रुपयाला बसेल.
1850 रुपयाला. पदर ब्लाऊज कसं आहे याच्यावरती
ब्लाऊज असं येतो तुम्हाला, रनिंग मध्येच ब्लाऊज आहे, डिझाईन मध्ये येतो थोडा.
पाहू शकताय आपण. असा ब्लाऊज आहे, एकदम सुंदर आहे साड्या,
ब्रासो सिल्क
पाहू शकताय आपण. साडी एकदम सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
4300चे तुम्हाला 2150 रुपयाला बसते.
2150 रुपयाला भेटणार आहे आपल्याला.
काय?
सुंदर आहे एकदम साडी.
त्या दिवशी कुणाच्या शेतात गेल्यावर.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.